Big boss मराठीच्या खेळाला आता सुरुवात झाली आहे. खेळ सुरू झाल्यावर पहिल्या दिवसापासूनच घरातील सगळ्या स्पर्धकांमध्ये वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदी बिग बॉस गाजवणारी निक्की तांबोळी आणि मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर या दोघींमध्ये टोकाचे वाद सुरू आहेत. या भांडणामध्ये निक्कीने स्वतःची पातळी सोडून माझा अपमान केला असे आरोप वर्षाताई यांनी केले आहेत. यावर आता सर्व स्तरांवरून प्रतिक्रिया येत आहेत. निक्कीच्या वागणुकीवर नेटकऱ्यांसह पुष्कर जोग, उत्कर्ष शिंदे या अभिनेत्यांनी टीका केली होती. आता वर्षा उसगावकरांच्या पाठीशी आणखीन एक अभिनेता खंबीरपणे उभा राहिला आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत त्याने वर्षा उसगावकरांच्या मोठ्या लेकाची भूमिका साकारली होती. कपिल होनरावने वर्षा उसगावकर यांना धीर देतानाचे मालिकेतील सीन्स दरम्यानचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. कपिलने पोस्ट करत लिहिलंय की, Be Strong माई, ते लोक हिच्याशी अत्यंत चुकीचे वागले. ज्यांनी तुला वाटेत झोपायला लावलं त्यांची वाट नक्की लावेल हा महाराष्ट्र. मला आशा आहे की रितेश भाऊ बरोबर क्लास घेतील. या पोस्टमध्ये अभिनेत्याने कलर्स मराठी व वर्षा उसगावकर यांना टॅग केला आहे. दरम्यान पहिल्या आठवड्यात घरातून बेघर होण्याच्या प्रक्रियेसाठी वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, अंकिता वालावलकर, धनंजय पोवार, सूरज चव्हाण, पुरुषोत्तम पाटील हे स्पर्धक नॉमिनेट झाले आहेत. आता यापैकी कोण घराचा निरोप घेणार हे रितेश देशमुखच्या भाऊच्या धक्क्यावर स्पष्ट होणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.